गरिबांनी किंवा मध्यमवर्गीयांनी आपल्या मुलांना श्रीमंतांच्या शाळेमध्ये शिक्षण द्यावे की न द्यावे, यासाठी सकारात्मक बाजूसुद्धा आहेत, नकारात्मक बाजूसुद्धा आहेत. सकारात्मक बाजू म्हणजे काय की त्यांना दर्जेदार शिक्षण मिळेल, मुलं खूप मोठं शिकतील, बरोबर, चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळेल, चांगल्या प्रकारचा सहवास, मित्रसंगती लाभतील, हे चांगलं आहे. परंतु जर आपण नकारात्मकतेने विचार केला तर काय होतं की तिकडे पहिलं सर्वप्रथम तर डोनेशन खूप असतं, फीज खूप असते, ट्रिप्स असतात, गॅजेट्स असतात, विविध प्रोजेक्ट्स असतात. हे परवडणारं आहे का या बाबींचा सुद्धा सखोल विचार करायला हवा, बरोबर ना. जर या बाबी जर आपण आपल्या मुलांना पुरवणार नसणार, बरोबर ना, तर मुलांमध्ये मानसिकता कमजोर होऊ शकते, हीनतेची भावना जागू शकते, एक प्रकारचा न्यूनगंड आपण म्हणतो तो तयार होऊ शकतो. आणि याचा सर्वस्वी पालकांनी विचार करायला आवश्यक आहे. जेणेकरून काय होतं की हीच मुलं मोठी झाल्यानंतर ज्यावेळेला त्यांना त्या पद्धतीच्या सवलती मिळत नसतात त्यावेळेला त्यांना आईवडिलांविषयी तिरस्कार निर्माण होऊ शकतो. आईबद्दल बरं की बाबा आईवडिलांनी माझ्या शिक्षणासाठी मला पुरवलं नाही, पैसा पुरवला नाही, मला मदत नाही केली, बरोबर, एकदम लोअर लेवलचं शिक्षण दिलं किंवा मला त्या प्रकारची सोयीसुविधा दिल्या नाहीत. त्यामुळे काय होतं की आईवडिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन मुलांचा चुकू शकतो, बरोबर आहे. म्हणून फक्त आणि फक्त एवढाच विचार करायचा, द्यावं शिक्षण द्यावं, पण जर त्याच्यामध्ये व्यवस्थित प्लॅनिंग असेल, आपल्याकडे तशा प्रकारची सुविधा असेल, तशा प्रकारचे पैसे असतील तर तुम्ही नक्की द्या मुलांना चांगलं शिक्षण. शिक्षण खा कमी आणि उच्च दर्जाचं असं काही नसतं, लक्षात घ्या. कारण का शिकणारा माणूस हा कुठेही शिकतो आणि जो खालून जो वरती येतो तो हायर लेवलमध्येच असतो, लक्षात घ्या. कारण काय उच्चवर्गीयातली किंवा म्हणजे हे सगळे बिझनेस लाईनमधली लोकं असतात, बरोबर आहे. तर ह्याचा सुद्धा विचार होणे गरजेचे आहे. बघा पटतंय का ते. Thank you.